शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये जून महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे जवळजवळ दहा बारा पंधरा तारखेच्या दरम्यान जो आता परत पाऊस त्या ठिकाणी चालू झाला, आता या पावसामध्ये फवारणी नियोजन करत असताना कोणत्या स्टेजेसला आपण कोणत्या फवारण्या कशा घेतल्या पाहिजे, त्याचबरोबर गर्भधारणेसाठी आपण योग्य वातावरण क्लायमेट तयार करत असताना आपण काडी नियोजन सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर सुधाकरच्या वराट्यांमध्ये किंवा ज्या ठिकाणी ज्या विगरच्या वरायटी असतील त्या वरायट्यांमध्ये आपण जास्त काडी सुरुवातीला ठेवून घेतलेली आहे, अशा ठिकाणी आपल्याला काडी नियोजन करणं आत्ता गरजेचं आहे. त्याचबरोबर जे आपण बोर्डाच्या फवारणी घेतो किंवा वारंवार पाऊस येतोय, मग अशा वेळेस आपण फवारण्यांचं प्रमाण आपण कशा पद्धतीने घेतलं पाहिजे, ही सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी दादा तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
रंजन भालमोडे, मोबाईल नंबर नव्याण्णव तेवीस पंधरा एकोणीस बेचाळीस,
तालुका, गाव.
गाव वडगाव, तालुका जिल्हा जालना.
बरं, आता लक्षात घ्या, कामकाज करत असताना नाशिक जिल्ह्यामधील वातावरण असेल त्या क्लायमेटमध्ये जालना जिल्ह्याच्या क्लायमेटमध्ये बराचसा चेंजेस त्या ठिकाणी पडतो. त्याचबरोबर सांगलीचा विभाग असेल त्या ठिकाणी थोडा क्लायमेटमध्ये चेंजेस पडतो, पावसाचं प्रमाण कमी जास्त प्रमाणात असतं. परंतु अशा वेळेस आपण बऱ्याच शेतकऱ्यांनी कॉल केले की आपण अशा वेळेस कुठेतरी आता डावणीचा प्रादुर्भाव दिसायला सुरुवात झाली, मग अशा वेळेस आपण कोणतं का किंवा हा डावणीचा प्रादुर्भाव कोवळ्या पानांवरती काय येतो, तर लक्षात घ्या, जो आपल्याकडे पाऊस होतोय तो जोराचा पाऊस त्या ठिकाणी पडतोय किंवा कुठेतरी अवकाळी पद्धतीचा पाऊस त्या ठिकाणी पडतोय. बऱ्याच वेळेस अवकाळी पावसाचं पाणी खाली जमिनीमध्ये मुरत नाही, ते पाणी वाहून जातं आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी पाणी देण्याचं प्रमाण त्या ठिकाणी कमी केलं. अशा ठिकाणी नक्कीच डावणीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी दिसायला सुरुवात होईल. आता लक्षात घ्या, शेतकऱ्यांनी या गोष्टी लक्षात घेणं गरजेचे आहे की जरी आपल्याकडे पाऊस होतोय, हा पाऊस भीज पाणी नाहीये किंवा याच्यामुळे काही कुठं पाणी जमिनीत मुरत नाही, अशा वेळेस आपण ड्रिपच्या माध्यमातून चांगलं पद्धतीचं पाणी देऊन घेणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी तुमच्या ब्लॅक सॉईल असतील त्या ठिकाणी नक्कीच खाली एक ते दीड फुटाच्या खालची जी जमीन ती पूर्णतः ड्राय झालेली आहे आजच्या काळा आजच्या टेम्परेचरमध्ये, त्यावेळेस आपण त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. त्यासाठी पाण्याची पूर्तता चांगल्या पद्धतीची करून घेणं गरजेचे आहे. त्याचबरोबर पानांमध्ये कुठेतरी वाट्या दिसायला सुरुवात झाल्या, डिफिशियन्सी दिसायला सुरुवात झाली, अशा वेळेस आपण चार ते पाच तास पाणी देऊन आपण एकरी तीन ते चार लिटर फॉस्फरिक ॲसिड आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचे. ते दिल्याच्या नंतर आपण पानदेठ परीक्षणानुसार ज्या अन्नद्रव्यांची कमतरता डिफिशियन्सी असेल त्या डिफिशियन्सीनुसार आपल्याला डोस देणं गरजेचे आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला चिलेटेड झिंक एक किलो, यड्डा फेरस एक किलो, त्याचबरोबर मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो हा डोस आपण फॉस्फरिक सोडल्याच्या नंतर आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचा आहे. त्याचबरोबर फॉस्फरस लेवल आपली चांगली राहिली तर नक्कीच डावणीपासून आपला बचाव त्या ठिकाणी होईल. आता राहिला विषय की आपण इथून पुढच्या फवारण्याचं नियोजन, ज्या ठिकाणी तुमची काडी सफेद व्हायला सुरुवात झाली असेल अशा ठिकाणी आपण हलक्या बोर्डोच्या फवारण्या घ्यायला हरकत नाही. लक्षात घ्या, आता या बोर्डोच्या फवारण्या घेत असताना पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला चिलेटेड झिंक शंभर ग्रॅम दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण असेल, एकरी आपल्याला चारशे लिटर पाणी त्या ठिकाणी फवारायचं आहे. पहिल्या फवारणीमध्ये चिलेटेड झिंक शंभर ग्रॅम त्या ठिकाणी आपल्याला इन्स्टंट चुना घ्यायचा आहे.
शंभर ग्रॅम, त्यासोबत मोरसूद घ्यायचा आहे दोनशे ग्रॅम, सल्फर दोनशे ग्रॅम, गूळ चारशे ग्रॅम आणि डी ए पी म्हणजे अठराशे चाळीस झिरो आपल्याला चारशे ग्रॅम या प्रमाणात आपल्याला पहिली फवारणी त्या ठिकाणी देऊन घ्यायची. ही फवारणी झाली तीन ते चार दिवसानंतर जर पाऊस आपल्याकडे सतत चालत असेल तर आपण दुसरी फवारणी घेत असताना त्या ठिकाणी आपल्याला झिंक सल्फेट घ्यायचं आहे अडीचशे ग्रॅम. लक्षात घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण फवारणी असतील. या ठिकाणी आपण काडी सफेद पडली असेल, महागड्या फवारण्या घेण्यापेक्षा आपल्याला नक्कीच बोर्डोच्या फवारण्यांमध्ये कमीत कमी खर्चात चांगलं उत्पादन मिळवता येईल. आता इथून मागे मी तुम्हाला आंतरप्रवाही बुरशीनाशकांच्या फवारण्या सुद्धा दिल्या होत्या. ज्या शेतकऱ्यांनी आंतरप्रवाही बुरशीनाशकांच्या फवारण्या टाळल्या त्या शेतकऱ्यांकडे नक्कीच करप्याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झाला, काड्यांवरती करपा दिसतोय, डावणीचा प्रादुर्भाव दिसतोय, काड्या त्या ठिकाणी तयार होणार नाही अशी परिस्थिती बऱ्याच ठिकाणी तयार झालेली. याच कारणामुळे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आपण नक्कीच एक सात ते आठ दिवसाच्या अंतराने आंतरप्रवाही बुरशीनाशकची फवारणी करून घेणं गरजेची. आता ज्या ठिकाणी कोवळ्या फुटी असतील त्या ठिकाणी आंतरप्रवाही बुरशीनाशक आपण पहिल्या शेड्यूलनुसार करून घ्या. त्यानंतर गर्भधारणेच्या फवारण्या सुद्धा आपण व्यवस्थित घ्या. परंतु ज्या ठिकाणी काडी सफेद पडलेली आहे, पानांना आता ग्रीनरी यायला सुरुवात झाली, अशा ठिकाणी आपण अशा पद्धतीचे मीडियम मीडियम स्प्रे आपण बोर्डोच्या फवारणी घेणं गरजेचे आहे. तुम्हाला पहिल्या फवारणीचं प्रमाण सांगितलं, त्याच पद्धतीने तुम्हाला दुसऱ्या फवारणीचं प्रमाण सांगतो. त्याच्यामध्ये परत एकदा झिंक सल्फेट अडीचशे ग्रॅम, इन्स्टंट चुना घ्यायचा आपल्याला दीडशे ग्रॅम, मोरसूद घ्यायचा आहे तीनशे ग्रॅम, सल्फर दोनशे ग्रॅम या प्रमाणात आपल्याला दुसरी फवारणी करून घ्यायची. अशा पद्धतीच्या फवारणी आपण हळूहळू वाढवत जाणं गरजेचे आहे. एक पाचशे सातशे ग्रॅम ग्रॅमपर्यंत आपण जर या वारंवार फवारण्या घेतल्या किंवा पाच सात आठ दिवसाच्या अंतराने फवारण्या घेतल्या तर नक्कीच आपल्याला कुठलाही करप्याचा प्रादुर्भाव असेल, डावणीचा प्रादुर्भाव असेल, नक्कीच त्या ठिकाणी कमी होईल. आता हेच करत असताना आपल्याला काडी आळण्यासाठी सुद्धा नियोजन करणं गरजेचं आहे. बऱ्याच ठिकाणी काड्यांना रिंगा पडतात, अशा वेळेस आपण ड्रिपच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट घ्यायचे, टाटा कंपनीचं कॉन्टॅक्ट लोकल प्लॉटांसाठीचं आपल्याला हे नियोजन असेल, टाटा कंपनीचं कॉन्टॅक्ट आपल्याला घ्यायचं एकरी दोन लिटर, ओरिजिनल टाटा कंपनीचं आपल्याला हेक्झाकोनाझोल पाच टक्के ई सी फॉर्म्युलेशनचा आपल्याला कॉन्टॅक्ट घ्यायचं आहे, एकरी दोन लिटर झिरो झिरो पन्नास दहा किलो आणि बावीस टीन घ्यायचं एक किलो या प्रमाणात आपल्याला ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून आपल्याला देऊन घ्यायचं आहे. त्याचबरोबर सात ते आठ दिवसानंतर आपल्याला दुसरा डोस घ्यायचा आहे. पी एस बी आणि पोटॅश अपटेकसाठी तुम्हाला पी एस बी एकरी एक किलो, त्याचबरोबर के एम बी एक किलो आणि त्यासोबत गूळ दोन किलो आपल्याला दोन दिवस दोन रात्र आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून द्यायचं आहे. भिजत ठेवून आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचं आहे. नक्कीच आपली फॉस्फरस लेवल, पोटॅश लेवल त्या ठिकाणी वाढून जाईल. त्याचबरोबर ज्या ठिकाणी आपले प्लॉट एक्सपोर्टसाठी असतील, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेसाठी आपण त्या ठिकाणी काम करत असाल तर नक्कीच आपण त्या ठिकाणी व्हॅलिडामायसिन एकरी एक लिटर झिरो झिरो पन्नास दहा किलो आणि त्यासोबत आपण जे आपण अपटेकसाठी म्हणतो त्याच्यासाठी आपण फुलविक ॲसिड पाचशे ग्रॅम किंवा एक्सपर्ट ड्रिप एकरी एक ते दीड लिटरपर्यंत आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून द्यायचं आहे. त्याचबरोबर सात ते आठ दिवसानंतर परत पी एस बी के एम बीचा आपल्याला गुळाच्या द्रावणामध्ये भिजत ठेवून आपल्याला त्याचासुद्धा आपल्याला एक डोस देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून नक्कीच आपल्याला चांगली मदत त्या ठिकाणी होईल. याचबरोबर काडी आळण्यासाठी आपण एक कॉपर आणि व्हॅलिडामायसिन सुद्धा आपण एक फवारणी करू शकतो. कॉपर पाचशे ग्रॅम, व्हॅलिडामायसिन अडीचशे मिली हे दोनशे लिटर पाण्याच्या प्रमाणात घेऊन ही सुद्धा आपण फवारणी करून घेणं गरजेची. अशा पद्धतीचं नियोजन प्र-, जर प्रत्येक शेतकऱ्याने केलं तर नक्कीच आपल्याला चांगला नियोजन करता येईल, चांगला फायदा मिळेल, काडी आळण्यासाठी चांगली मदत होईल. गर्भधारणेच्या फवारण्यांचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी इथून मागे दिलेले आहे, ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर शेंडावाडीच्या अवस्थेमध्ये आपले जर पानांची म्हणजे सबकेंच्या पुढे तुमचे पाच सहा सात पानं झाले असतील तर नक्कीच आपण मॅक्स आउट दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम या प्रमाणात आपण फवारणी करून घेणं गरजेचे. त्याचबरोबर परत एकदा आठ ते दहा दिवसाच्या अंतराने सात आठ दहा पानं झाल्यानंतर परत एक तीच फवारणी आपण रिपीट करणं गरजेची. या फवारण्या जर केल्या तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये चांगले चेंजेस दिसतील. आता या वातावरणामध्ये आपण अजून मिलीबगसाठी असेल, पुढच्या येणाऱ्या अडचणींमध्ये आपण कसं नियोजन करू शकतो याच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी लवकरात लवकर आपला देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी असेल. तर आता हे व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांसाठी दिलेले असतात, असंख्य शेतकरी त्या ठिकाणी व्हिडिओ बघता आणि ज्या शेतकरी कोणी जर व्हिडिओसाठी नवीन असेल तर नक्कीच त्यांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्हाला ऑफिसचे क्रमांक पण सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा. नक्कीच काही अडचणी असतील तर विचारून घेत चला. धन्यवाद.